नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विधानसभा निवडणुकीत दणदणीत यश मिळवल्यानंतर आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही होते, पण त्यांनी त्या पदावरील दावा सोडल्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या नावाची मुख्यमंत्रीपदासाठी सर्वात आघाडीवर चर्चा होती. तसे संकेतही दिल्ली दरबारी अमित शहाच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर दिले जात होते. पण आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाबाबत नवा ट्विट समोर आला आहे. दिल्लीतल्या महायुतीच्या नेत्यांसोबत झालेल्या बैठकीआधी आणि नंतर घडलेल्या नाराजी नाट्यामुळे मुख्यमंत्रीपदाची उत्सुकता आणखी ताणली गेली आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचं नाव महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून जवळपास निश्चित मानले जात असतानाच आता दिल्लीतून एक मोठी अपडेट समोर येत आहे. तसेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाबाबत नवा फॉर्म्युला समोर येण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार महायुतीचा मुख्यमंत्रीपदीचा चेहरा कोण याबाबतचा ठोस निर्णय आग्रह अद्यापही झाला नसल्याचं सत्तास्थापनेला उशीर झाला आहे. पण आता एकीकडे भाजपकडून आपल्या सर्व आमदारांना मुंबईत बोलावण्याचे आदेश दिले असतानाच दिल्लीतील भाजप वरिष्ठ नेतेमंडळी पुन्हा एकदा महाराष्ट्रात धक्कायंत्र अवलंबण्याची शक्यता आहे. त्यात महायुती सरकारमधील सुरुवातीचे एक वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे होऊ शकतात अशी माहिती समोर येत आहे. भाजपकडून ही दुजोरा मिळाल्याची माहिती मिळत आहे. एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरच निवडणूक लढवली, मतदारांनी त्यांना कौल दिला आहे. त्यामुळे जनमताचा अनादर होऊ नये म्हणून भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांची भूमिका घेतली आहे. विरोधकांनी निकालानंतर ईव्हीएम विरोधात रान पेटवलं आहे. तसंच राज्यातील मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तपासणी पुन्हा तापण्याची शक्यता आहे. या सगळ्या बाबींचा विचार करता पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी एकनाथ शिंदे यांच्यावर यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. विधानसभेतील यशामुळे एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावे अशी अपेक्षा आहे. शिंदे यांच्या नेतृत्वात महायुतीनं निवडणूक लढवली असल्याचं त्यांना मुख्यमंत्री बनवण्यावर शिं शिंदे गटातील नेतेमंडळी अजूनही ठाम आहेत. तर भाजपला एकशे तीसपेक्षा अधिक जागा मिळाल्यानं मुख्यमंत्री हा भाजपचाच व्हावा अशी भाजपच्या नेत्यांची अपेक्षा आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून आता उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. या दरम्यान महायुतीतील तब्बल एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांनी मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती दिल्याचीही माहिती समोर येत आहे. त्यात भाजपचे एकशे बत्तीस आमदार आणि पाच अपक्ष तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे एक्केचाळीस अशा एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांनी फडणवीस हेच मुख्यमंत्री हवेत अशी आग्रही मागणी उचलून धरली आहे. भारतीय जनता पक्षाचे सर्व नव सर्व नवनिर्वाचित आमदार हे रविवारी एक डिसेंबर आणि परवा सोमवारी तारीख दोन डिसेंबर मुंबईत दाखल होणार आहेत. या सर्व आमदारांची मुंबईत एकत्रित बैठक होणार आहे. भाजप विधिमंडळ गटाची सोमवारी दुपारी बैठक होईल, त्यानंतर सरकार स्थापनेला गती येईल. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांच्या बैठकीत कोणत्या प कोणता नेता निवडला जातो याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष असणार आहे.
सध्या देवेंद्र फडणवीस यांचे नाव आघाडीवर आहे. मात्र मोदी आणि शहा यांची धक्कायंत्राची पद्धत लक्षात घेता देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असे शंभर टक्के सांगणे अवघड आहे. त्यामुळे सोमवारच्या भाजपच्या बैठकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष असणार आहे. नवा मुख्यमंत्री कोण असेल, तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.